दर्शनासाठी निघालेल्या कार आणि टमटमचा भीषण अपघात, एका महिलेचा मृत्यू, अनेक जण जखमी. याबाबत अधिक माहिती अशी की तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग जवळील कचरा डेपो समोर मंगळवारी दुपारी कार आणि टमटम यांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाचा मृत्यू झालेला असून अकरा जण जखमी झाले आहेत. यामध्ये सहा जण गंभीर जखमी तर बाकीचे पाच जण किरकोळ जखमी झाले. कारमधील प्रवासी तुळजापूर येथून देवीचे दर्शन करून बिदरकडे जात होते, तर टमटममधील प्रवासी जेवळे येथून चिवरीच्या लक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी जात होते. अपघातात जखमी झालेल्यांना नळदुर्गच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले व काही जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. यामध्ये दोन महिलांसह सुसान सोमनाथ माशाळे, सोमनवार दत्तात्रय टावळे, सविता मल्लीनाथ हावळे व टमटम चालक रविराज बाब्रुवान गोंधळी यांचा समावेश आहे. जखमींना ज्या वेळेस सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यावेळी मनसे कामगार सेना शहर अध्यक्ष नितीन पंजाबी हे त्याच ठिकाणी काही कामानिमित्त आले होते. त्यांना या घटनेची माहिती मिळताच मनसे कामगार सेना शहर अध्यक्ष नितीन पंजाबी व शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन पणुरे हे जखमींच्या मदतीसाठी धावून आले. पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेत अपघाताची कारणे शोधण्यास सुरुवात केली. तर याबाबत अधिक माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन पणोरे यांनी दिली.
मी मोहन पनुरे, शिवसेना जिल्हाप्रमुख धाराशिव, माजी सरपंच जेवळी. आज मला साडे अकरा वाजता अचानक फोन आला नळदुर्गवरनं, तुमच्या जेवळीचं टमटमचा अपघात झाले, काही महिला जखमी आहेत आणि ग्रामीण रुग्णालय नळदुर्ग येथे घेऊन जात आहेत. मी कळायला कळायला मी स्वतः गाडी घेऊन आमच्या ड्रायव्हरलाच त्या ठिकाणी पोचलो. पोचल्यानंतर थोडं परिस्थिती भीषण होती, कारण पाच सहा टोटल टमटममध्ये बारा महिला होते, त्यापैकी एक एक्सपायर झाल्या म्हणते गेल्या गेल्या मला कळालं, परंतु सहा महिला थोडं गंभीर स्वरूपाची जखम होती आणि पाच महिलांना किरकोळ स्वरूपात जखम होती. मी अपघाताचं हे ओळखून मी ताबडतोब ॲम्ब्युलन्स जे प्रायव्हेट गाड्या करून सोलापूर येथे पाच पेशंट पोचवलं. आज मी सोलापूर येथे दवाखान्यात स्वतः आलो, त्यापैकी चार महिलांची तब्येत चांगली आहे, त्या एक महिलाची तब्येत थोडं क्रिटिकल आहे, ते सुद्धा डॉक्टरसाहेब मला थोड्या वेळानं त्याचं पूर्ण माहिती देतो बोलले. अपघात एक इंडिका कारवर टमटमची झालेली आहे नळदूर तुळजापूर रोडवर. मी माझ्या परीनं शिवसेना जिल्हाप्रमुख या नात्यानं त्या जे अपघातग्रस्त आहेत त्यांना पूर्ण मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
मयत किती आहे त्यामध्ये?
मयत एक झालेले आहे, महिला आहेत, टोटल बाराच्या बारा महिला होते गाडीत. ते पुढची गाडी बिदर येथील कर्नाटकची होती, त्याच्यातले काही जखमी होते, त्यांना प्रायव्हेट गाडी करून बिदर येथे प पाठवून दिलं किरकोळ जखमी असल्यामुळं. ते गाडी त्यांची स्पॉटवरच आहे. बाकीचे जे गंभीर दुखापत झालेले होते ते सोलापूर सिव्हिलला मी पोच केलेला आहे. आता
ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किती ॲडमिट आहे?
पाच ॲडमिट आहेत.
बाकीचे ते
बाकीचे किरकोळ अपघात झाले तिथंच त्यांचं ट्रीटमेंट करून जेवळीला पाठवलं. जे पुढच्या गाडीतले कर्नाटकचे होते त्या लोकांनासुद्धा प्रायव्हेट गाडी करून बिदर येथे पाठवलो.
नेमका अपघात कसा घडला काय त्यामध्ये?
तर अपघात कसं घडला मी पण तिथं नव्हतो, परंतु सा लोकांच्या सांगण्यावरनं त्या रोडवर ग सध्या गर्दी भरपूर आहे, तुळजापूरला दर्शन जाणारे. पुढून मोटरसायकल आला, ते गाडी एकमेकाला असं म्हणजे असं चुकवण्याच्या नादात एकमेकाला समोरासमोर धडक बसले त्यांचे.
जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार सेना रा- शहराध्यक्ष नितीन पंजाबी. आज मी दुपारी साडेबारा ते पावणे एकच्या दरम्यान सिव्हिल हॉस्पिटलला आलो असता इथं अचानकच इकडं धावपळ सुरू झाली आणि एकच गोष्ट लक्षात आली की नळदुर्ग ते चिवळी, माझ्या मते न हां नळदुर्ग चिवरी या देवीस्थानाकडे जाणाऱ्या काही भाविकांची जी टमटम होती त्याला समोरच्या गाडीनं येऊन जोरदार धडक दिली आणि त्याच्यात तर लोकांना खूप मोठी दुखापत झाली.
चिवरी,
त्याच्यानंतर मी इथंच कंटिन्यू थांबलो होतो आणि माझी इकडं सगळ्या डॉक्टरांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर लवकरात लवकर त्यांना ट्रीटमेंट मिळावं आणि ट्रीटमेंट मिळतच आहे शंभर टक्के. त्यांना महाराष्ट्र शासनाचा एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे. मी आता एकनाथ शिंदे साहेबांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतो आहे. आमचे मनीष भाऊ काळजे आहेत, त्यांना प्रयत्न करतो आहे बोलण्याचा. आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहेत, त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे की सगळ्यांना ट्रीटमेंट मिळावी. आत्ता आम्ही आलतो, माझा एक मित्र होता बबलू म्हणून, त्याची सासूबाई इथं ॲडमिट आहे बी ब्लॉकला चौतीस नंबरला. त्यांना पण काय तर अस्थमाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी मी आलो होतो. पण आता जी अवस्था बघतोय, डॉक्टरांची चेष्टा चालू आहे आतमध्ये. डॉक्टरांना माझी विनंती आहे, आता तुम्ही बंद करा. माझी विनंती, हात जोडून माझी एवढीच विनंती आहे, कारण आता जे ॲक्सिडेंट पेशंट आहेत ना त्यांना खूप इमर्जन्सी आहे. एक्सरेला गेलं ना तुम्ही थोडा वेळ बसा. का बसायचं माझा विचारण्याचा प्रश्न आहे. का बसायचं? फिल्म नाही आहे, ते काय तर कॅसेट नाही आहे, आम्ही का बसायचं? मग तुम्ही शासनाला अर्ज द्या, साहेबांना सांगा आमच्याकडे नाही आहे लेट, हे तुमच्याकडे काय काय नाही आहे तुम्ही सांगा, संपला विषय. आता आमच्यासोबत बिचारे डॉक्टर ह्यानी आहेत, ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर, त्यांना विचारा घटनास्थळी ह्यानी गेले, पेशंटला ह्यानी उचलले, बोला त्यांना.
तुमचं नाव सांगा.
नंदकुमार अनिल ढेपे.
हे कुठं झालं आहे अपघात नेमकं?
नळदुर्ग आणि वसंतनगर म्हणून आहे, त्याच्या आत दोन्हीच्या मध्ये झालेलं आहे. टमटमचं ना काहीतरी कार कार कामी लक्षात केलं.
किती किती लोक जखमी आहेत तिथून?
जखमी पाच सात आहेत, पाच सहा.
असं एक अ, माहिती मिळाली होती की बसचा अपघात झाला.
बस नाही आहे, बस नाही आहे, नाही नाही नाही,
बसचं नाही ना?
नाही, टमटम आणि कार आहे. अफवा अशी पसरली होती की बसचा अपघात आहे आणि बस पलटी झालेली आहे, पण तसा अपघात नव्हता.
टमटम आणि कार आहे. नाही, बस बस नाही. हां
ते आता आमच्याकडे फोटो आलेले आहेत. एक लाल कलरची गाडी आहे फोर व्हीलर आणि एक टमटम आहे.
हां, आणि टमटम आहे. टमटम हे सदरचे पंप टमटमचे जेवळीचं आहेत आणि जेवळीला दर्शनामध्ये जातो.
आणि हां, आणि सर्वात मोठी आर टी ओ सगळ्यात मोठी आर टी ओ साहेबांना विनंती आहे माझी माझी आर टी ओ साहेबांना अशी विनंती आहे की तुम्ही कारवाई अशी करा, कुठल्याही टमटममध्ये जेवढी क्षमता आहे तेवढेच पॅसेंजर पाहिजे. शाळेचे पण विद्यार्थी तुम्ही बघू शकता, पांगल स्कूलपाशी जे विद्यार्थी भरतात कचरा भरल्यासारखं भरतात. मला सांगा उद्या जर आता ते सोडा, विद्यार्थ्यांचं सोडा, जाऊ द्या, ते पोटापाण्यासाठी करतात. Akkalkot M I D C इकडे नवीन एक मार्केट झालेलं आहे, त्याचं नाव मी घेत नाही. तिकडून येताना काही गाड्या आहेत, ती गाडी नंबर मी आर टी ओ साहेबांना दिलेला आहे, आतापर्यंत त्यांच्यावर गाड कारवाई झालेली नाही आहे. जर त्या गाडीवरून जर रस्सी तुटली, एखाद्या विद्यार्थ्यावर जर गाडीच्या ती गाठ जर पडली, कापडाची गाठ किंवा कुठलीही गाठ डाग, तर कोण जिम्मेदार आहे? आर टी ओ साहेब जिम्मेदार आहे, जिल्हाधिकारी जिम्मेदार आहे, का कोण जिम्मेदार आहे? सी पी साहेब जिम्मेदार आहेत. माझी सगळ्यांना एवढीच विनंती आहे, हात जोडून विनंती करतो, चिरीमिरीसाठी मरू नका. चिरीमिरी तुम्हाला कुठेही मिळेल. पोलीस प्रशासन सोडा आमचंच आहे, पत्रकार आमचेच आहेत. फक्त आमची एवढी विनंती आहे, काही लोकांसाठी एक अंबा नासका असला ना त्या पेटीला दोष मिळाला तो. माझी हात जोडून विनंती, अक्कलकोट रोडवर ज्या काही ट्रान्सपोर्टच्या गाड्या जातात त्यांच्यावर पहिली कारवाई झालीच पाहिजे. आणि जे काही टमटम अक्कलकोट, आता मला सांगा अक्कलकोट पाणी टाकीपासून जी अक्कलकोटला ज्या गाड्या जातात त्यांच्यामध्ये किती कम कोंबून कोंबून लोकं बसवतात. जर उद्या पलटी झाली, एकामेकावर पडले, हाडं तुटले, मेले, कोण जिम्मेदार आहे? आर टी ओनी का चेकिंग केली नाही? एक मनसे कामगार सेना शहर अध्यक्ष विचारतो.
तर किती लोक जखमी आहेत, म्हणजे किती जण?
माझ्या मते दहा ते पंधरा जण आतापर्यंत आलेले आहेत, आठ ते दहा जण.
ते
आणखीन कोण येणार आहे आणखीन माहिती नाही, त्यांची माहिती आणखीन मिळालेली नाही.
अ, अजून म्हणजे किती लोक जखमी आहेत तिथं अजून आहेत का कोण?
साहेब आणखीन आत्ता मी ड्रायव्हर साहेबांना तीच विचारलं, साहेब आणखीन किती आहेत? साहेब आमच्याकडे तीन पेशंट होते, एका ॲम्ब्युलन्समध्ये त्याने विचारलं तीन ते चार पेशंट आणले.
म्हणजे त्या बसचा वगैरे काही अपघात?
बसचा अपघात नाही, बसचा अपघात हा अफवा आहे, कारचा आणि तो टमटमचा अपघात आहे शंभर टक्के. आमच्याकडे फोटो आहेत. आणि माझी एवढीच आर टी ओ साहेबांना विनंती आहे, तुम्ही उद्यापासून कारवाई केली तर ठीक, नाहीतर मी आर टी ओ साहेबांच्या आंदोलनात दुका त्या दालनासमोर अर्धनग्न आंदोलन करून मी आर टी ओमध्ये जाऊन बसणार आहे. कारण त्या टमटममध्ये जे कोंबून कोंबून बसवायला लागलेत, विद्यार्थी भरायला लागलेत. त्याच्यानंतर मला सांगा जे गाड्या भरायला लागलेत, कोंडी कोंडीमध्ये मला सांगा, कोंडी ते सोलापूर चार ते पाच शाळा लागतात, मोहोळमध्ये शाळा लागतात, येताना शाळा लागतात, मग का बाळ्याला शाळा लागतात, येताना जर रस्सी तुटल्यावर काय, कोण मेलं, कोण काय केलं, कोण जिम्मेदार आहे? चिरीमिरीसाठी मरू नका, एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.